महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आहे. येत्या वीस तारखेला विधानसभेसाठी मतदान होणार आहे. या संदर्भात नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांचा प्रचार अंतिम टप्प्यात असून या प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा इंगोले आणि सचिन भोर हा प्रचार कशा पद्धतीने करतायत आपण ते विचारू. अण्णा, काय सांगाल, कशा पद्धतीने प्रचार चालू आहे?
महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार सुधाकर भाऊ बडगुजर यांचा प्रचार महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष मिळून प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये एक डोर टू डोर भेटी देऊन नागरिकांचं प्रबोधन करून नागरिकांना विकास काय असतो आणि बडगुजर का हवेत याच्यासाठी समजून सांगून डोर टू डोर प्रचार कम्युनिस्ट असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, सर्वांच्या वतीने शिवसेनेचे सर्व पदाधिकारी मिळून प्रचार चालू आहे.
अ, कोणत्या कोणत्या परिसरामध्ये आपण हा प्रचार केला प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये?
जाधव संकुल असेल, पाटील पार्क असेल, बोर टाउनशिप असेल, म्हाडा असेल, आशीर्वाद नगर असेल, विराट संकुल असेल, विराट नगर असेल, संजय नगर, चुंचाळे या सर्व परिसरात आम्ही डोर टू डोर करतो.
अ, काय वाटतं उमेदवाराच्या प्रचारातून नागरिकांच्या म्हणण्यानुसार आपल्याला काय वाटतं?
नागरिकांचा खरंच प्रथमतः मी तुम्हाला असं सांगेल का सुधाकर भाऊ बडगुजर म्हणजे विकास, हे लोकांनी त्यांच्या प्रभागाचा विकास पाहून त्यांना निवडून द्यायचं हे ठरवलेलं आहे. कारण लोकांची जी प्रतिक्रिया येते ती विकासाच्या दृष्टीने बडगुजर पाहिजे हीच प्रतिक्रिया आहे.
अ, उमेदवार निवडून येतील असं वाटतंय?
शंभर टक्के उमेदवार निवडून येतील.
काल उद्धव साहेब ठाकरे यांच्या सभेमध्ये त्यांनी डॉक्टर डी एल कराड यांना विधान परिषदेवर घेणार असं नागरिकांच्या समोर सर्वांना आवाहन केलं. याबाबत सोबत आपल्या सोबत सचिन भोर आहेत. भाऊ, काय सांगाल, उद्धव साहेबांनी शब्द दिलाय विधान परिषदेचा?
उद्धव साहेबांनी निश्चितच कालच्या सभेमध्ये जो डॉक्टर डी एल कराड यांना विधिमंडळावर घेण्याचा जो सर्व जनतेसमोर शब्द दिला त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांमध्ये, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झालेला आहे. आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर भाऊ बडगुजर यांना या अगोदरच पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि महावि मा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे नियमित मत आहेत, जे केडर बेस मत आहेत, साधारण नाशिक पश्चिममध्ये पंचवीस हजार मतं जे आमचे केडर बेस आहेत हे शंभर टक्के महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पडणार आहेत. परंतु त्याहीपेक्षा आम्ही ज्यावेळेस जनतेमध्ये फिरतोय, सगळ्या डोर टू डोर प्रचार करतोय आणि हा प्रचार करत असताना जनसामान्यांमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट या तिन्ही सत्ताधारी पक्षांच्या विरोधामध्ये प्रचंड असा जनक्षोभ आहे, प्रचंड असा जनतेच्या मनामध्ये राग आहे. कारण की गेल्या दहा ते पंधरा वर्षाच्या त्यांच्या सत्ता काळामध्ये प्रचंड महागाई, प्रचंड बेरोजगारी, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी ही ह्या परि या विभागामध्ये वाढलेली आहे आणि याचा एक विरोध म्हणून सर्वसामान्य जनताच आता रस्त्यावर उतरलेली आहे आणि त्यांची ताकद ही येणाऱ्या वीस तारखेला मशाली समोरील बटन दाबून जनता येत्या तेवीस तेवीस तारखेला मी सुधाकर भाऊ बडगुजर विधिमंडळामध्ये अशी शपथ घेतो की असे शब्द ऐकण्यासाठी नाशिक पश्चिममधील जनता उत्सुक आहे.
भाऊ, औद्योगिक विकास आणि त्या संदर्भात होणाऱ्या घडामोडी याबद्दल आपलं काय मत आहे?
गेल्या दहा वर्षामध्ये विद्यमान आमदारांनी आपल्या अंबड आणि सातपूर एम I D सीमध्ये कोणताही एक मोठा उद्योग आणलेला नाही, त्याच्यामधून एकही रोजगार निर्मिती झाली नाही. परंतु भारतीय जनता पक्षाच्या कामगार मोर्चाच्या माध्यमातून प्रचंड मोठी दहशतवाद, प्रचंड मोठी गुन्हेगारी अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये छोटे मोठे कंत्राटदार असतील, छोटे मोठे लेबर कंत्राटदार असतील, उद्योजक असेल, यांना वेठीस धरून त्यांच्याकडून खंडणी वसूल करण्यासारखे प्रकार हे सुद्धा आमच्या निदर्शनास आलेले आहे आणि त्यामुळे उद्योजक सुद्धा आमच्या कम्युनिस्ट पक्षासोबत आणि पर्यायाने महाविकास आघाडीसोबत सक्रिय आहेत.
आत्ताची जी लढत आपल्याला दिसती ती दुरंगी होणार की तिरंगी होणार, काय वाटतं?
ही दुरंगी नाही, तिरंगी नाही आहे, एक हाती निवडणूक आहे. एक हाती सुधाकर भाऊ बडगुजर हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील.
हे होते सचिन भोर यांच्या म्हणण्यानुसार ही फक्त दुरंगी किंवा तिरंगी लढत नसून ही फक्त सुधाकर बडगुजर यांच्या विजयाची लढत असणार आहे. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घोगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.